नमस्कार, मी doctor Namrata Patil, clinic head, Madhavbaug clinic, Loni Kalbhor, Pune. आज आपण माधवबागच्या टाईप 2 डायबिटीस रिव्हर्स करणाऱ्या पंचसूत्री चिकित्सेबद्दल जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण पेशंटची HbA1c taste करून घेतो. HbA1c टेस्टमुळे आपल्याला डायबिटीसचे अचूक निदान व्हायला मदत होते. त्याचबरोबर हा डायबिटीस रिव्हर्स व्हायला ट्रीटमेंटने किती दिवस लागतील याचा आपल्याला अंदाज येतो. या पंचसूत्री चिकित्सेमधील सर्वात पहिली आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे पंचकर्म. माधवबागचं रिसर्च बेस्ड पंचकर्म याच्यामध्ये स्नेहन, स्वेदन आणि बस्ती इन्क्लुडेड आहे. याच्यामुळे जो डायबिटीसमध्ये होणारा व्हॅस्क्युलर डॅमेज आहे तो रिपेअर व्हायला मदत होते. दुसरा स्टेप म्हणजे प्रमेह डाएट बॉक्स. हा डाएट बॉक्स 800 किलो कॅलरीजचा आहे. हा 28 दिवसांकरता आपण पेशंटला देतो. याच्यामध्ये हाय फायबर्स आणि हाय प्रोटीन आहे. तसेच इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करणारे घटक जसं की आवळा पावडर असेल, कोकम रस powder, herbal tea, herbal soup यांचा याच्यामध्ये समावेश होतो. तिसरी स्टेप म्हणजे कंटिन्युअस मॉनिटरिंग. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर तसंच मेडिसिन स्टार्ट केल्यानंतर पेशंटची शुगर ही हळूहळू कमी व्हायला लागते. त्यावेळेस आपण पेशंटचे जे ॲलोपॅथिक मेडिसिन्स असतील किंवा इन्सुलिनचा डोस असेल तो आपण ग्रॅज्युअली कमी करतो. त्यानंतर चौथी स्टेप म्हणजे व्यायाम. व्यायामामुळे हळूहळू शुगर कंट्रोलमध्ये यायला मदत होते. त्यासाठी आपण डायबिटिकच्या पेशंटला दररोज सकाळी 30 मिनिट ब्रिस्क वॉक करायला सांगतो. त्याचबरोबर काही योगासनं आणि मेडिटेशनचा त्याच्यामध्ये समावेश होतो. पाचवी स्टेप म्हणजे हर्बल मेडिसिन्स. माधवबागमधील जे औषधे आहेत त्याच्यामुळे रसायन चिकित्सा होते आणि डायबिटीस रिव्हर्स यायला मदत होते. त्याचबरोबर या औषधांमुळे अपुनर्भव चिकित्सा म्हणजे डायबिटीस पुन्हा उद्भवणार नाही अशी चिकित्सा केली जाते.